खाली पडल्यात तीच, मग अशी तिथं पाडत होतो आम्ही, पण आता इथं खाली पडल्यात तीच भारी बोरं आहेत, तीच टिपतोय बा, हाताने तोडतोय बोरा. हे बघा समोरच आहे सगळी बोरात बोरा. हे बघा आता वरतून तोडताना दाखवतो तुम्हाला. डेंजर. पोचलोय शनी मंदिरावर, बघू शकता. आज आज गर्दी आहेच समजा तशी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. Hello guys, आणि सर्व YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता दहावीची परीक्षा झाले, सर्व दहावीच्या परीक्षा जी पोरं पोरं आहेत त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. खूप चांगला पेपर लिहा. आणि आता बघा सुहानीला सुट्टी आहे ना, आज परीक्षा झाली झाली तर बघा कशी बसले टी व्हीच्या समोर, केस विंचरायचं ठेवलं तसंच आणि तसेच बसले पूर्ण. बघा हस हसते बघा कशी.
मम्मी गेली वरती.
मम्मी वरती गेले कपडे वालत घालायला टेरेसवर, म्हणून तिला सांगितले की तू केस सोडून ठेव तोपर्यंत मी येतो विंचरायला. तर मम्मीला झाला टाईम, म्हणजे वालतच घालते आणि बसलं टी व्ही बघत, समोर कार्टून लावल्यात. चला आता मी चाललो हरेशच्या घरी, खूप दिवस झाले त्याच्या घरी नाही गेलो आणि एक काम पण आहे, तो कामसुद्धा करून येतो. तर डायरेक्ट तिकडेच जाऊन तुम्हाला भेटतो. निघालो मस्त एक काम होता तो झाला, तो सुद्धा चालला रिक्षावर आणि मी सुद्धा चाललो. आता डायरेक्ट जाऊन जेवण करतो. वाजले दोन, दोन वाजले, चालला रिक्षावर. आणि संध्याकाळी जायचं आम्हाला नारायण गावामध्ये. दाखवतो तुम्हाला कशा जायचं आणि काय काम आहे ते. चला आता पहिला घरी जातो आणि मग तिकडे जाऊनच भेटतो. जेवायला घेतलं, दाखवतो तुम्हाला काय काय आहे. हरेश इथून आलो डायरेक्ट जेवायलाच बसलो. पापड, डाल भात, मस्त एक कांदा घेतले आणि मटकीची भाजी. आणि सुहानी बघा काय मोडतंय मस्तपैकी. अजून काही झाली नाही आमची दांडी सुकट मोडून ना सुहानी. आणि सुकट पण घेतले मोडायला, सुकट पण इथं मोडायला घेतले कढईमध्ये.
मला झोप आली.
काय आलं तुला?
झोप.
तिला आली झोप. जर तुम्हाला जेवायचं असेल तर या, मस्त भाजी आहे आज. आणि जेवण थोड्या वेळाने जेवण करून डायरेक्ट तुम्हाला भेटतो. निघालोय हरीश जायला आणि कार त्याचं कामच तसं आहे की सासरवाडीला जायचं आहे आणि तिथून शनी मंदिरावर सुद्धा जायचं आहे करवले गावामध्ये. चला दाखवतो तुम्हाला. तुम्ही तर याच्या आधी बघितलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये shani mandir, चार पाच वेळेला तरी झालेत माझ्या. आता ही ही सुद्धा वेळ चालू आहे. बघू आता कोण कोण येतं. अजयला तयार तयार करत होतो तो, पण अजय येतो का ना मला पण नाही माहिती. आता जस्ट आता फोन आला येतो की नाही, कारण मी चाललेलो स्कूटी घेऊन दोघा जण आम्ही. पण तो काय बोलला, बोलतो ये आपण रिक्षा घेऊन जाऊ. तर रिक्षाचं पण काय काम करायचं आहे बघूया. चला डायरेक्ट तिथे जाऊनच भेटतो तुम्हाला. काहीच निघालो, ते काय पाहिजे होतं ते घेतलं सामान.
इकडे बघा भाई तयार झाले. अजय पण येतो. मला मला नव्हतं माहिती का अजय आहेत, पण अजयचा काही फिक्स नव्हतं म्हणून बरं जाऊ दे. चला पोचलोय नाक्यावर आणि रिक्षा थोडा ग्रीसिंग पण करतो. अजय सुद्धा आहे. बघू आता ग्रीसिंग करतोय तो. ग्रीसिंगवाला आलाय, ग्रीसिंग चालू करतोय. किती दिवस ग्रीसिंग नव्हती गेली, बोलता बोलता कर चल बरं आता ग्रीसिंग करतोय. तर बघू शकता ग्रीस काढतोय आणि पुन्हा नवीन ग्रीस टाकेल त्याच्यामध्ये. आणि हरेश बघा कसा थाटामध्ये एकदम उभा आहे, ग्रीसिंग करतोय तुझ्या गाडीला. मस्तपैकी झालेलं आहे. अजून फक्त काहीतरी किकला लावायचा बाकी आहे, बघू शकता किकला लावतोय. आता तर लावून तर झालेला आपला ग्रीस. आता डायरेक्ट आपण नारायण मध्ये जाणार आहोत, नारायण मधून मग करवले गावामध्ये जाणार. चला आता बघू रस्त्यामध्ये काय काय बोरं बिरं जर झाडं भेटली ना तर घेतो बोरं खायला, कारण की त्या रोडला खूप झाडं आहेत. तर गाईज बघू शकता बोरा किती आले, बोरच बोरा बोरच बोरा. अर्धी सुकली बाई, सुकली. बघ बोरा किती पडले ना खाली. थांबो रे थांबो. हे बघा बोरा, बोराच बोरा, बोराच बोरा. हे बघा बोरा. बघू आता ट्राय करू आम्ही, थोडीशी खाण्याचा प्रयत्न चालू आहे. खाली उतरू, पाडत नाही बसणार पण खाली पडलेली नक्की खावा. बघा भेटला एक, मस्त पिकले, सगळी पिकलेलीच आहेत, पिकाचा सीझन आहे. बघू शकता अजय मारतो, <laughs> अजय अरे मारतोय दगडा बोरांसाठी. <laughs> बोरा एवढीच भेटल्या नाही बघा हातामध्ये. पाडून खाण्यामध्ये जी मजा आहे ना ते आताच्या पोरांना नाही कळणार. आंबे चोरीचा असं चोरून बोरून खायचो आम्ही सगळ्यांची, पण आता रोडला दिसलेत म्हणून यांनी बघ पाईप घेतले. अटकला मग वाटला गेला मार शपथ परली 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 जाम. काहीत आलं आम्ही बोरा टिपाला आली. इकडे दोघा जण थांबल्या शेता शेतामध्ये. एवढी बोरा टिपल्या मी, अजून खूप सारी म्हणजे खाली पडल्यात तीच. मग अशी तिथं पाडत होतो आम्ही, पण आता इथं खाली पडल्यात तीच भारी बोरं आहेत, तीच टिपतोय बा, हाताने तोडतोय बोरा. हे बघा समोरच आहे सगळी बोरात बोरा. हे बघा आता वरतून तोडताना दाखवतो तुम्हाला. डेंजर.
हे साखरे बोरे सारखं त्या. तर काहीच बोरा पाडून झाले, आता तुम्हाला दाखवतो बोरा खिशातून काढून. पूर्ण किसा भरले मी. आज हरेश पाडायला होता, अजय सुद्धा टिपाला होता, मी सुद्धा टिपाला होतो. चला आता रिक्षात बसतोय. तर बघू शकता एवढी काढली खिशातून बाहेर पिशवीवर, पिशवी थोडीशीच भरली, जास्त नाही. आम्ही खाली. अरे चालत आता बालेगावला पोहोचलो. इकडे बालेगावचा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आता आता बाले कॅम्प म्हणजे पोलीस दल आहे ना, सुरक्षा रक्षक पोलीस दल, तिथे जस्ट पोहोचणार आहोत आम्ही. मला बोरं खातो तोपर्यंत. या तुम्हाला पाहिजे असेल तर नारिवली गावामध्ये या, बोरं खाऊन जा फुकटमध्ये. माझं नाव नका सांगू कोणी, आईला मी नाही सांगली म्हणून बोरं. ज्याला आवडेल त्याने या ना खाऊन जावा फ्रीमध्ये. पोहोचलोय शनी मंदिरावर, बघू शकता. आज आज गर्दी आहेच समजा तशी. निघालो श्री संकटमोचन हनुमान मंदिर, तुम्ही बघितलं असेल आधी, पण आता पण दाखवतो तुम्हाला बघा. अजयचा वाढदिवस आहे, काल होता पण मी काल विश केला होता, आता पण तुम्हाला दाखवतो. अजय तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हे बघ सोलर. Thank you भाई.
आणि इकडे हरेश गेला होता तिकडे मिरच्या बघायला टपरीवर,
ते शिजता ना अजून टाकले ना ते पाच पाच मिनिटं लागतील.
टाकलं ना का, पाच मिनिटं लागते तोपर्यंत आम्ही पूर्ण परिसराचा व्ह्यू बघा तुम्ही मस्तपैकी, क्रेझी एकदम. आणि हवा पण मस्त सुटले, बघू शकता.
हो, ही जागा इथं तलाव,
त्याला घ्यायचा हरेश विकायचा, हरेश घ्यायचा बघतो ही जागा बघा, त्याला घ्यायचं आहे मासं पालायला.
ह्यो तलाव घ्यायचा आपल्याला मासा
आणि पा पावसाळ्यामध्ये तर बघू असा विचार गावकऱ्यांकडून विचार करायचा असं काहीच नाही, फक्त आम्ही मजाक मस्ती झाले.
बघू आता किती.
व्ह्यू जरा भारी वाटतं, लेक व्ह्यू वाटतं एकदम. आणि समोरच shani mandir आहे, तुम्हाला बघितलं असेल तुम्ही. आणि वातावरण एकदम थंड थंड आहे, म्हणून आम्ही इकडे या परिसरामध्ये आलो.
काहीच हरेश गेला होता मिरच्या घ्यायला, मिरच्या काय भेटल्या ना अजून, काय तळल्याच नाही मिरच्या.
तिने वर टाकला आता.
आता वडं टाकल्यात तिथे.
ती मिरच्या टाकतो बोलतो.
आता निघालो आम्ही डायरेक्ट, आता सासूरवाडीला चाललोय हरेशचे नारायणगावमध्ये. आणि आता करवले गाव त्याच्या बाजूलाच आहे, या साईडला आलोय. चला आता रिक्षामध्ये जातो, रिक्षा इकडे काढतो आता निघतो मग इथून. बघू शकता आमच्या गावातील न्यू ब्लॉगर नवनाथ पाटील इथे सुद्धा उपस्थित आहेत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला?
एकदम मस्त, भारी आहे एकदम. मसाला मार्केटमध्ये लय भारी.
हा मग तू पण साखरपुऱ्याला गेलतास, मी पण साखरपुऱ्याला गेलतो.
हो, आता डबल हे बघू तिकडे.
<laughs>
नाही, उद्या चाललोय फिरायला यांना घेऊन शॉपिंगला, डीमार्टला आणि याच्यामध्ये जोडिओ मध्ये.
कुठं? डिमांड बिमांड शॉपिंगला, जुडिओला. तर काही जस्ट पोचलोय आणि तुम्हाला दाखवतो काले मासे आणलेत. जरा एकच आहे म्हणजे मोठा. पोचलोय घराची इथं आर एस आणि काले मासे आणले तर तुम्हाला दाखवतो. एक का दोनच आहेत, मस्त मोठे मोठे आहेत. त्यांचे सासरे बुवांनी दिलेत मस्तपैकी. हरेश ला बघू शकता. आता आम्ही किचन मध्ये आलो, डायरेक्ट दाखवतो तुम्हाला काढून. काढ काढ, हलू हलू, घाई नको करू रे. साईज बघा काय मस्त साईज आहे, एकदम बिग साईज. अजून याच्यापेक्षा मोठा असतो वाटतं.
हा बारका.
हां छोटा आहे साईज बघू शकता. त्याची एक वीत पेक्षा मोठा आहे. मापून दाखवता, मापून आमच्या आगरी भाषेने मापून बोलतात, मोजून.
ही एकली तिथे.
एक वीत त्याची आहे बघू शकता, आणि तो त्याच्यापेक्षा मोठा आहे. मा माझी एवढा आहे साईज बघा मस्त आहे की त्याचे तुकडा कर आणि तळून खा.
मस्त फ्राय करून खाता.
काहीच दाखवलं तुम्हाला मस्त पैकी काल्या मासे आणि एवढ्या वालाच्या शेंगा दिल्या सासऱ्याने, खूप काढल्या त्यांच्या शेतामध्ये लावलेल्या आणि सुकल्या तेवढ्या आहेत. आता ते साफ करतील आणि मग वाल विकायला काढतील असा हरेश बोलत होता. बघूया चला. आणि आता जायचं आपल्याला आईच्या बड्डेला, तिथं पण जाऊन येऊ आपण पटापट. पहिला जातो फ्रेश होतो, मग तिकडे जातो. दम लागला मला, पोचलो आईच्या बड्डेला. आईच पोचलो आता आई संजय घरामध्ये. आईचा बड्डे सेलिब्रेशन करायचा आहे, साध्या पद्धतीमध्येच आहे. मला लागले दम. पटापट आपण आईचा केक कापून घेऊ आणि आरती ओळते तुम्हाला दाखवतो.
हा
बघा.
थांबा रे.
हॅपी बर्थडे कर.
कोणतरी माचीस पेटवा म्हणजे हॅपी बर्थडे करायला. असं कसं बर्थडे माचीस कोण पण नाही नाही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
Happy
माऊली बोल काहीतरी, बोल काहीतरी.
आमच्या आईचा आज वाढदिवस आहे, बोल ना.
स्वागत आहे आणि आज आईचा बर्थडे आहे.
मग कसं वाटतं तुला आज?
भारी.
आईला विचार एकदा, कसं वाटतं आईला?
आई कसं वाटतं?
बरं आईला बरं केक बरं आईला बरं आईला बरं
पोलीस वाला बोलतो, हल्लू बोल ना, समज नाही एवढा फास्ट बोलतो, कुठं जायचा?
बस जरासा घे, जरासा घे. चम्मच से डायरेक्ट.
चम्मच हात नाही.
गाईज आईचा बड्डे मस्त सेलिब्रेशन करून आलो, एकदम सिम्पलच सेलिब्रेशन केला. आता जातो जेवतो घरात आणि मग पुन्हा तुम्हाला चालायला जायला भेटतो थोड्या वेळाने. पहिला जेवण करून घेतो पहिला. चला तर निघालो आता चालायला बघू. आणि हे खेळतात क्रिकेट, रोजच्या रोज क्रिकेट खेळतात, पण चालायला कोणी येत ना. आम्ही चौघच जण चालायला होतो. आता बघू ब वगैरे जेवण झाले का नाही बसचं, मग तिकडेच जाऊ आपण. नाणी वगैरे सध्यांचा जर झाला असेल मग आपण निघू डायरेक्ट चालायला. आता डायरेक्ट तिथं जाऊनच तुम्हाला शून्य मिनिटात भेटतो. तर गाईज बघू शकता, हे बघा यांच्या क्रिकेट खेळतात. नुसतं नुसती भांडण एकमेक. बघू तुझी बॅटिंग हा आजची, किती चौक मारतो. हे चल बो बॉल उकलास. हा शपथ, आवट आवट आवट, कॅच डायरेक्ट कॅच. काय क्रिकेट, काय क्रिकेटर बनशील, डायरेक्ट फिल्डरच्या हातामध्ये बॉल मारतो तू. शिट शिट. काहीच निघालो आज. आज बन आहे, बचा डोका दुखतं जरा. आता आम्ही चाललो, इथूनच चाललो. नेश्वरी मला आवाज देते. मग आज आलोच नाही, अख्खे दिवस आलो नाही इकडे. आता बघा आले मस्त वेगळे उभी राहायला, दाखवतो तुम्हाला. हे बघा काय काय जेवलीस का? जेवलीस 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 का?
सांग आम्ही दवाखान्यात गेलतो.
जेवलीस का तू? जेवलीस?
तिकडे बघ.
ए दिदू
जेवली का सांग तू मामाला.
जेवली तू?
तिला
होय
बोल जेवली.
जेवलीस?
मावशीला बघ.
दात ब दात. जेवलीस का तू? जेवली
जेवली
जेवली?
जेवली.
मग चल मग फिरायला आपण.
ए तिकडे पप्पाची काय झाली तर पप्पाची काय झाली
पप्पाचे काय झाले?
झोपले. आव झाली सांग पप्पा.
दार करायला नेलता ना.
चल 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 चल, चालायला चालले आम्ही. येतो तू नाही येत? मग खाऊ देऊ खाऊ तुला.
आता चला आम्ही पण दवाखान्यांच्या नानाला दार करायला नेलता ना.
मग दार करले लगे आईस्क्रीम खायला मोकला.
नाजे नाजे
उद- उद्याचा ब्लॉग झाला पाहिजे तुझा. मंडप बिंडप घातले बाई.
कोणी?
तर काहीच मस्त चालून आलो आणि माझी वाट बघतो सुहानी तिकडं. ती बघ तिथं आता बघा काहीतरी काम आहे, नुसती माझी वाट बघतात. चला तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय. चला.